गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. केंद्राकडून गेल्या 9 वर्षापासून प्रत्येक बैलांच्या शर्यतीवर बंदी आलेली होती. या 9 वर्षाच्या काळाच्या अगोदर या शंकरपटात ज्या लोकांचं नाव होतं, असे MPचे राठोड, अशोकरावजी घारपारकर, दादासाहेब मते, साहेबराव पाटील संगमेश्वर, अशा लोकांचे या 9 वर्षाच्या अगोदर पटात नाव होतं. पटावरील बंदी उठली, म्हणजे शंकरपटावरील बंदी उठली आणि एक वर्ष 2023मध्ये त्यांचाच त्या क्षेत्रात बोलबाला होता आणि 2024 साल उजाडलं आणि या शंकरपटातला अभिनक्त सम्राट म्हणून लखन नावाचा एक बैल म्हैसूर जातीचा आला आणि लगातार त्या बैलांनी 52 पट हे शंकरपटातले पहिल्या नंबरचे घेतले. बुलेट अशा काही बाईक त्या बैलांनी स्वतःच्या नावावर केल्या आणि तो बैल होता मनोहर चव्हाण यांचा. मनोहर चव्हाण हे एकदम शांत संयमी माणूस. त्यांच्यासोबतचा जो ड्रायव्हर होता तो हिंद केसरी, हा 3 वेळ त्याने तो त्या पुरस्काराने सन्मान झालेला होता. त्यांच्याकडचे जे माणसं होते ते कॉमेडीचे तर होतेच, पण शांत संयमी होते. जसा मनोहर भाऊ चव्हाण हे शांत संयमी आहे, तसा तो लखन बैलही शांत आहे. कारण आज त्या बैलाचा शंकरपटात त्या बैलाने एवढी धुमाकूळ माजवली आहे, जिथे लखन येईल ते बक्षीस लखनचं आणि त्यांच्यासोबत पळणाऱ्या बैलाचं.
काँग्रेसचे झेंडे आहेत. राजकारण राजकारण.
असा हा लखन यांनी 2024 शंकरपटात MP, UP सर्व इकडे धुमाकूळ माजवली. पण त्यांना एक मनोहरभाऊ चव्हाण यांना खुणावत होतं की शंकरपटात आपला लखन हा अभिनिक्त सम्राट आहे, पण त्यांना खुणावत होतो बिनजोड. बिनजोड क्षेत्रात पंढरी शेठ, राहुल भाऊ म्हणजे ज्यांचा मथुर प्रसिद्ध बैल आहे, त्याच्यानंतर बकासूर मोली शेठचा, असं त्यांचं पूर्ण भारतभर नाव झालेलं होतं. आणि त्यांची सुप्त इच्छा होती की नाही, माझा लखनसुद्धा बिनजोडमध्ये पळाला पाहिजे. आणि तो दिवस निघाला 9 मार्च. 9 मार्चला लखन बैलाने बिनजोडमध्ये सुद्धा पहिला नंबर घेतला.
त्या ड्रायव्हरला मी नतमस्तक आहो, त्या बैलाला सुद्धा नतमस्तक आहो. अशीच लखन या बैलाची यवतमाळ येथील शंकरपटावरील एक आठवण.
ज्या जोडीने म्हणजे ज्या बैलाने, लखन हा बैल आहे मनोहरभाऊ चव्हाण यांचा, ज्या बैलांनी यवतमाळ युथ केसरीवर सध्या पहिल्या नंबरात आहे, म्हणजे 5.57, अशा त्या बैल मालकाजवळ आपण जाऊ आणि बैलाजवळ सुद्धा जाऊ. हे सध्या या त्यांचाच मनोहरभाऊ चव्हाण यांचाच हा बैल आहे. दादा, या बैलाचं नाव काय? शिव. हा त्यांचा शिवबैल आहे, आताची खरेदी आहे. त्याच्यानंतर ज्या बैलांनी शिवशंकर पटावर लगातार 38 नंबर घेतले तो हा हा बैल आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे शाईन युनिकॉर्न याने घेतली होती. त्यानंतर बुलेट. या बैलाचं एक वैशिष्ट्य म्हणजे या मालकाची एक हैसियत अशी आहे की हा मालक बैल एकसारखा एका बैलासोबत सोडत नाही. मोहिल शेठचा बकासूर बैल होता, त्या मोहिल शेठ हे कधीच एका बैलासोबत तो बैल सोडत नाहीत. प्रत्येकाला प्राधान्य भेटलं पाहिजे, त्या बैलाचं सुद्धा आपल्यासारखं नावलौकिक झालं पाहिजे, याकरता ते प्रत्येक वेळा बैल बदलवतात. तसंच हे मालक सुद्धा मनोहरभाऊ चव्हाण यांची एक हैसियत आहे की हे प्रत्येक पटार बैल बदलवतात, की प्रत्येकाला नंबर आला पाहिजे आणि स्वतःचं नाव सोबत त्याचं सुद्धा नाव झालं पाहिजे. चला तर मग आपण त्यांची हे रावटी आहे इथे, त्या रावटीवर आपण त्यांची मुलाखत घेण्याचे प्रयत्न करू. मी कमीत कमी 10 ते 15 पटावर जेव्हा जेव्हा हजर झालो तेव्हा तेव्हा मुलाखत घेण्याचे प्रयत्न केले, पण कधी माझी अडचण आली, कधी त्यांची अडचण आली. पण आज योग असा आला की आज त्यांनी मुलाखत दिली नाही तरीच आपण त्यांना जबरदस्तीने मुलाखत मागू. चला तर मग मनोहरभाऊ चव्हाण यांच्या इकडे हे आपण पाहता.